नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. संविधान वाटप करून विवाह सोहळा संपन्न. परभणी, दिनांक 9 मे 2025 रोजी प्रशांत अन्नपुरे व शिमता ठोंबरे यांचा मंगलपरिणय विवाह सोहळा पवित्र ग्रंथ भारतीय संविधान देऊन विवाह संपन्न झाला. परभणी शहरातील लक्ष्मीनारायण मंगल कार्यालय येथे दिनांक 9 मे 2025 रोजी लग्न समारंभ भारतीय संविधानाची पूजा करून सुरुवात करण्यात आली. यावेळी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, संत रोहिदास महाराज, महात्मा ज्योतिबा फुले यांच्या प्रतिमास अभिवादन करून मंगलपरिणय पार पडला. यावेळी समाज कल्याण अधिकारी गीता गुट्टे मॅडम, सहादू ठोंबरे, ज्ञानेश्वर ठोंबरे, पांडुरंग घोंगडे, बालासाहेब पानझाडे, रामदास घोंगडे, रामेश्वर गायकवाड, दीपक पंडित, ज्ञानेश्वर आस्वार, मुरलीधर ठोंबरे, प्रभाकर शेळके, मधुकर आस्वारे यांच्या उपस्थितीत संविधान वाटप करून विवाह सोहळा संपन्न करण्यात आला. यावेळी मोठ्या प्रमाणात समाज बांधव आणि प्रतिष्ठित नागरिक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधान हा ग्रंथ लिहिला आणि आज त्याच ग्रंथावर आधारित आज आपण चालतो आहोत. या उद्देशाने सगळ्यांच्या घराघरामध्ये संविधान असले पाहिजे हा उद्देश ठेवून आज हा ठोंबरे परिवाराच्या वतीने विवाह सोहळा संपन्न झाला. चर्मकार समाजातील शकुंतला बी श्री गणेश रामकिशन ठोंबरे यांची ही ज्येष्ठ कन्या, पेठ बाबुळगाव, हल्ली मुक्काम चेंबूर, मुंबई या ठिकाणी ते राहतात आणि हा विवाह सोहळा परभणीमध्ये दिनांक 9 मे रोजी संपन्न झाला. यावेळी सहादू ठोंबरे यांनी या विवाह सोहळ्यामध्ये संविधान ग्रंथाची संकल्पना आणून आपण या विवाह सोहळ्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तथागत भगवान गौतम बुद्ध, संत रोहिदास महाराज यांचा आदर्श घेऊन आपण काम केले पाहिजे या विचाराने ते प्रेरित झाले आणि त्यांनी आज या विवाह सोहळ्यामध्ये त्यांनी संविधान वाटप केले. Parbhani Newsच्या वतीने घेतलेला हा वृत्तांत.
इकडे बघा दोघांनी, इकडे बघा, रेडी.
घ्या, फोटो घ्या.
स्मिता आणि प्रशांत यांना आजच्या लग्नमुहूर्ताच्या शुभेच्छा देते. त्यांच्या हातून कुटुंबाबरोबरच राजकीय, सामाजिक, देशसेवा आणि थोडी कुटुंबाला हातभार लावल्याबरोबर चांगलं सामाजिक कार्य घडो अशी सदिच्छा व्यक्त करते. आज या ठिकाणी भारताचे संविधान हे आहेर देण्याचा जो उपक्रम आहे तो अतिशय स्तुत्य उपक्रम आहे. खरं तर आता आपल्या देशामध्ये करत आहे, त्यामध्ये आज ठोंबरे साहेबांसारख्या नागरिकांकडून असं जर स्वतःहून म्हणजे प्रोॲक्टिव्हली यामध्ये सहभाग करून एक अजून त्यांच्या पद्धतीनं जागृती करून एक सामाजिक कार्याचा जो इथं आपल्याला प्रेरणा निर्माण केलेली आहे, खरोखरी संविधान टिकवण्याच्या दृष्टीनं अशा प्रकारची प्रेरणा लग्न सोहळ्याच्या माध्यमातून अधिकाधिक व्हावी यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करणे गरजेचे आहे.
भारतातला पहिला अभिनव उपक्रम.
भारताचा आणि मला तर मी तर म्हणेन की परभणीमध्ये भारताचा तर आहेच, पण परभणी सारख्या छोट्या शहरातून हे होत आहे, हे नक्कीच आपल्या सर्वांसाठी प्रेरणादायी आहे. आपण या माध्यमातून, कारण लग्न सोहळ्याला आपल्या छोट्या छोट्या जिल्ह्यामध्येच मोठी मॉब जमतो आणि जास्तीत जास्त जनजागृती या माध्यमातून होते. लग्न सोहळ्यामध्ये हा उपक्रम अतिशय स्तुत्य आहे. ठोंबरे साहेबांच्या हातून असंच सामाजिक कार्य पुढे पण घडत राहावं यासाठी मी त्यांना सदिच्छा देते आणि माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद.
आहे, 100% सदन झालेला आहे मी असं म्हणणार नाही, कारण की थोड्याशा सवलती आपल्या वाट्याला येऊ द्या. तर मित्रांनो, मग विचार पुढे आला. बाबासाहेब पानलाडे यांनी विचार उपस्थित केल्याच्या नंतर तो विचार पटला आणि मग वस्तू तरी काय द्यावी, तर दानात दान म्हणतात की विद्या दान असतं. ज्ञान वस्तू वस्तू आणि घटनेत घटना आणि सर्वात जर मोठं काय असेल तर तो पैसा नसून
हा चालू आहे हा.
तर असून ते ज्ञान असतं. आणि म्हणून संविधान हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सर्व कायद्याची जननी, सर्व मंत्र्यांचं गाईड, सर्व प्रशासकीय अधिकाऱ्यांचं गाईड आणि आम्हा सर्व भारतीयांचं धर्मग्रंथ, भारतीयांचा हा धर्मग्रंथ आहे. आणि म्हणून माझे मोठे बंधू आकाशवाणीमध्ये ज्यांनी सेवा बजावली आयुष्यभर, ते साधी ठोंबरे, त्यांना एस डी ठोंबरे असं नावानं ओळखलं जातं. त्यांना सांगितलं की आपल्याला भारतीय संविधान आहेर म्हणून द्यायचं आहे.
आणि तिथेच इतिहास घडला, तिथे शिक्कामोर्तब त्यांनीच केला. आम्ही सर्वांनी त्याला एकमताने समर्थन दिलं. आणि मॅडम, आपल्या साक्षीनं हा ऐतिहासिक क्षण सगळ्यांच्या साक्षीने इथे संपन्न झाला. मी आपले खूप खूप आभार व्यक्त करतो. सर्व पत्रकार मित्रांचे मी आभार व्यक्त करतो आणि आपल्याला विनंती करतो की आपण वधूवरांना शुभेच्छा द्या.
लोंगरे यांची कन्या स्मिता व प्रशांत अन्नपुरे यांचा विवाह आधुनिक पद्धतीनं साजरा करण्यास ठरवलं. नेहमी आपण पारंपरिक पद्धतीमध्ये जेव्हा आपल्या स्नेही आप्तशिरांना भेट म्हणून एक तर कपडा देत असतो किंवा एखादी वस्तू देत असतो, परंतु दिलेली साडी ही महिला किती जरी चांगली साडी असेल तरी आयरनची दुसऱ्याने दिलेली साडी म्हणून ती वापरत नसतात. फक्त ती आयरन साडी एकीकडून दुसरीकडे, दुसरीकडून तिसरीकडे जात असते आणि तिचा काही उपयोग येत नाही. त्याचा कुठेतरी छेद देण्यासाठी आधुनिक पद्धतीनं काहीतरी नाविन्यपूर्ण कार्य करण्यासाठी आम्ही एक कल्पना विचार केला आणि त्या कल्पनेतून असं ठरवण्यात आलं की आपल्या जो भारतीय संविधान हा तो आहे आपला आदर्श ग्रंथ, जो सर्वसामान्यांना जगण्या मरण्याचा अधिकार देतो, माणूस म्हणून जगण्याचा अधिकार देतो. आज आपल्यावरती ज्या काही अत्याचार अन्याचार होत असेल, कोणत्या गोष्टीचा जर आपल्याला त्रास होत असेल, आपण त्या संविधानाच्या माध्यमातून आपल्या हक्काचं, कर्तव्याचं पालन करू शकतो आणि ह्याची जाणीव प्रत्येक भारतीय नागरिकांना झाली पाहिजे. आज आपण पाहतो की या वर्षामध्ये संविधानाला 75 वर्ष पूर्ण झाल्यामुळं पूर्ण भारत सरकारनं संविधान जागृती कार्यक्रम चालू केलेला आहे. त्याचाच भाग म्हणून एक आपण त्याचे एक भागीदार बनूया या उद्देशानं आम्ही संविधान देण्याचा निर्णय घेतला आणि आज या आधुनिक विवाह सोहळ्यामध्ये जे काही मान्यवर असतील, जे काही आपले स्नेही असतील, नातेवाईक असतील, यांना इतर पद्धतीप्रमाणे वस्तू सप्रेम भेट न देता शासकीय प्रत उपलब्ध करून त्याची प्रत आहेर म्हणून देण्यात आलेली आहे. आणि त्याच्यातून त्यांना सर्वांना आवाहन केलं की महिलांना तुमच्या उन्नतीचं जर कुठलं साधन असेल, तुमच्या उन्नतीचा जो ग्रंथ असेल, आज तुम्हाला जो सामान स्वातंत्र्य, समता, न्याय, बंधुता हा तुमच्या वडिलामध्ये जो तुम्हाला अधिकार मिळालेला आहे, हा केवळ आणि केवळ बाबासाहेबांनी दिलेल्या या घटनेमुळे मिळालेला आहे. तेव्हा तुमचे आदर्श पुरुषसुद्धा बाबासाहेब शाहू फुले आंबेडकर हेच असले पाहिजे, असा संदेश देऊन ह्या प्रतीचं आम्ही वाटप करण्यात आलेलं आहे. आणि आम्हाला आशा आहे की हा महिलांचा नक्कीच त्याच्या स्वतःच्या कल्याणासाठी उपयोग करून घेतील. जय भारत, जय संविधान.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani news.